बघा mathur पण आहे, mathur पण आहे. पब्लिक बघा. मित्रांनो Bakasur, Bakasur आता किती पब्लिक बाबा बाबा, एवढी पब्लिक अजून त्या बैलाला मोकळं सोडत नाही. आजूबाजूला नुसती पब्लिक Bakasur, जाम भारी पब्लिक बाबा. आज पहिल्यांदा बाईंनी Bakasur बघितला समोरासमोर, जाम भारी वाटला. Bakasur पण बघितला. नाईटवरतून आलो, झोप लागली, डायरेक्ट झोपच लागली. पोरं सगळी गेली बैल घेऊन. आता चाललो दादासोबत मी. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आज काळीची व्हिडिओ तर नक्की काढू. वरतून अड्ड्यात गेल्यावर बघू बैल भेटेल, बैलांचे पण व्हिडिओ काढू मोठ्या मोठ्या. चला
कुठे गेले?
पुढं आता आम्ही अड्ड्यात पोचलेलो, देसाईच्या अड्ड्यात. आता जरा इथं आम्ही खाय प्यायची सोय करतो, मग अड्ड्यात जातो, जरा जेवण बिवण करून घेतो. बघा मागच आमची खायची सोय केलेली आहे दादाने.
आणि
जेवण करतो, जेवण झाल्यानंतर अड्ड्यात जाऊ, मस्त बैल बिल बघू मोठी आणि काळीची शर्यत पण दाखवतो तुम्हाला. चला मित्रांनो, अड्ड्यात आलो ना, अड्ड्यात आल्या आल्या डायरेक्ट समोरच सोन्याचे दर्शन झालेले. बघा
आणि आता शर्तीमध्ये उजवी साईड विजय. धन्यवाद. आणि आमच्या अध्यक्ष आई गावठी प्रसन्न सर्व परेश पाटील कोलेगाव यांना या ठिकाणी.
बघायला गर्दी बघा किती आली जमली बघा मित्रांनो.
आणि याच ठिकाणी याच मैदानावर येत्या
सोन्याला बघायला गर्दी जमली फुल, वातावरण टाईट आहे एकदम.
याच ठिकाणी याच मैदानावर.
हा
ये कॉकटेल दिला माझ्या कॉकटेल कॉकटेल दिला माझ्या.
राहुलभाई पाटीलचा mathur बघा, mathur मित्रांनो. काळीज काळीज बघा काळीज. आज लेट उठलं म्हणून आलो नाही. हा, काळीज बघा सजून आणलंय. काळीजचा पेरा आहे आज रावण. नो, आता समोर Bakasur उभा आहे, थांबा तुम्हाला Bakasur दाखवतो. बघा Bakasur बघा मित्रांनो, Bakasur बघा, Bakasur बघा. मिस्टर इंडिया मित्रांनो काय सजवला, एक नंबर सजवला त्याने. बैल काय पण बोला, एक नंबर सजवला मिस्टर इंडिया. काय पेंटिंग केली, एक नंबर, आपल्याला लय आवडली.
हो, सातारावरनं आले. हा, याला आम्ही 100च्या 3 गुंड्या मागितले, हा बोलतो 50ची एक. लांबून आले. याला मी रिक्वेस्ट करतो, एवढी देत नाही. दे ना भाऊ, दे, 100च्या 3 गुंड्या दे ना, दे की रे, असं काय करतो? बघा मित्रांनो, असं वागतो यो सातारा आमच्या मुंबईवाल्यांची. This is a business. देतो भाऊ, थांबा, 100 रुपयाला देईल तो 3 गुंडा. चांगला आहे तसा, मनाने खूप चांगला आहे. बघून घे भावाला, याच्याकडून घ्या गुंडा मित्रांनो. भाऊ सातारावरून आलाय. भावाने आपल्याला 100च्या 200च्या 6 गुंड्या दिल्या, सॉरी 200. <laughs> बेकार जोड बघा बा, बेकार जोड. नुसते फेम पाहिजे, बाकी काही नाही पाहिजे, फेम पाहिजे फक्त. चला घेऊ. मीच पैसे भरले मला, पैसे मीच भरले. पैसे कोणी नाही, 200 रुपये दिले, 200 रुपये. काय बोलले याला? मका, मका ना, मकाचे 200 रुपये मी भरले. हा, हे फक्त बघायला आलेत. हा पब्लिक काळीच बघा, काळीच काळीच बघा, काळीच काळीला पब्लिक बघा कशी बघते, मस्ती करते म्हणून बघते काळीला पब्लिक. काळीच भाजी शर्यत जमलेली आहे. काळीचा पेरा रावण मयूर बा बैल पकडणे कोणता? इधर के इधर इसके पास है, वही बोला. ए, बाजू में. Thank you भाऊ. कॉकटेल बघा पब्लिक. क्राऊड बघा, क्राऊड कॉकटेलला बघायला जाम क्राऊड आलेले बघा, मजबूत पब्लिक कॉकटेलला बघायला. काळीज आणि रावणला आणलेला खालती. आता काळीज बायाचे कट्टर समर्थक हर्षद शेठ आपल्या सोबत आहेत. हर्षद शेठ, काय काय बोलणार काळीज बायाबद्दल? लवकरच काळीज बायाचं पण नाव अरुण डोंगरेवरती आणणार आहे मेहनत घेऊन. त्यांना झोपायला रावण झोपलाय, आता काळीज झोपायला घेतोय. खालती तर पोचलो आम्ही, खालती जाम गर्दी आहे, जाम मजबूत गर्दी खालती. बघा mathur पण आहे, mathur पण आहे. पब्लिक बघा बघा. Sonya mathur बघा mathur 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 बघा मित्रांनो.
पब्लिक.
हा mathur, mathur.
तर तिथं बघा, पब्लिक बघा, शर्ती सोडून mathurला बघता ते बघा. फॅन फॉलोइंग mathurची, शर्ती सोडून बघा. हे बघा मित्रांनो, इथं शर्ती सोडून पब्लिक mathurला बघतय. फॅन फॉलोइंग बघा, सगळं ठेवल्यावरती.
चाल 50. बलाबल बलाबल.
दोन बक्क्या बक्कासूर आला, Bakasur बा बक्क्या बक्क्या आले ना, बक्क्या डॉन आले ना, डॉन ए, डॉन Bakasur देव देव.
सर्जा बघा, सर्जा, घोटचा सर्जा. मित्रांनो, Bakasur Bakasur आता किती पब्लिक बाबा बाबा, एवढी पब्लिक अजून त्या बैलाला मोकळं सोडत नाही. आजूबाजूला नुसती पब्लिक Bakasur, जाम भारी पब्लिक बाबा. आज पहिल्यांदा बाईंनी Bakasur बघितला समोरासमोर, जाम भारी वाटला. Bakasur पण बघितला, mathur बघितला, Sonya बघितला, जाम भारी वाटला. कॉकटेल पण बघितला, एकदम मस्त. व्हिडिओ बघा तुम्ही पूर्ण.
हेलो.
आताच Bakasur ला खालती नेलाय, झोपलाय.
एग्जैक्ट पीपल के पेड़ किधर है क्या?
आता बघू शर्यत बघू, बघायला भेटते का, नशीब आपला चांगला बघायला भेटते ठीक, आता लाईव्हला बघायची.
हेलो.
जाम पब्लिक बाबा बाबा, Bakasur येते जाम पब्लिक. आज सगळी बैल बघितली डोळ्याने, सगळी मोठी मोठी बैल बघितली डोळ्याने, सगळी व्हिडिओ टाकतो. आज समोर समोर बैल बघितलेत, व्हिडिओ टाकल मी यूट्यूबला, तुम्ही पण बघा, एन्जॉय करा.
चला.
हे थांब.
हरण्या बघा, हरण्या. आमच्या हरण्यासोबत आलेले काटे मांडवलीकरांचे कट्टर समर्थक. हे बघा, काटे मांडवलीचे हरण्याचे समर्थक एकदम कट्टर मामा. हे बघा, पब्लिक बघा काटे मांडवलीची. मित्रांनो, आम्ही कधीपासून इथं थांबलोय, अजून आमची गाडी काय आली नाही. वाट बघून थकलो. आता आमचा प्लॅनिंग आहे वरती जायचा. बघू. गाडी झाली आहे मित्रांनो, गाडीची गाडी झालेली आहे. बघा, गाडी झाली रावण. हा, आपली गाडी आलेली आहे देसाई अड्ड्यात. मित्रांनो, गाडी झालेली आहे आपली गाडीची देसाई अड्ड्यात. हे बघा, तर बैलाला सोडू, बैलाला सोडू, टेम्पो बिम्पो भरू आणि डायरेक्ट घरी निघू. ट्रॅफिक पण लागेल आज. चला, भेटू नेक्स्ट ब्लॉगला. आपल्या ब्लॉगला सपोर्ट करत राहा. चला, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.